नमस्कार सर्वांना, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वरदच्या बड्डेचाच हा व्हिडिओ आहे. एक व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी ना दोन व्हिडिओ बनवले वरदच्या बड्डेचे. तर वरदच्या बड्डेला ना खूप सारे प्रॉब्लेम्स झाले, पण त्यातूनही वरदचा बड्डे खूप छान सेलिब्रेट झाला. तर वरदचा हा पाचवा बड्डे होता आणि तो आम्हाला ना गावाकडेच करायचा होता, कारण त्याचा मे महिन्यामध्ये बड्डे असतो. मे महिन्यात सुट्ट्या पण असतात आणि गावाला सगळ्या आपल्या माणसांसोबत मला ना वरदचा बड्डे करायचा होता. त्याचे आजी बाबा, त्याचे मावशी, काका, काके, चुलते, सगळे काही जे रिलेटिव्ह आहे त्यांच्यासोबत. त्यामुळं आम्ही ना सगळ्या माणसांना सांगितलं होतं, मोठा बड्डे करायचा होता म्हणून 200-250 माणसाला सांगितलं होतं. त्यापैकी एवढेच माणसं आले होते, जेवढे इथं बसलेले दिसतात तेवढे. आणि ना वरदच्या बड्डेच्या आदल्या दिवशीपर्यंत पाऊस चालू होता, पण आज मात्र पाऊस नव्हता. म्हणजे 17 मेला पाऊस नव्हता. यावर्षी मे महिन्यात भरपूर पाऊस झाला आणि पाऊस नव्हता म्हणून बड्डे पण असा छान बाहेरच अंगणात केला. पण ना काल पाऊस पडला आणि आज पाऊस नव्हता म्हणून ना लाईटीचे एवढे सगळे किडे आले होते ना, तर ते किडे पाहून आम्हाला एवढं टेन्शन आलं ना की आता बड्डे कसं होणार, कारण ते किडे सगळे केकवर जाणार, जेवणात वगैरे जाणार म्हणून. मग आम्ही काय केलं, मोठे मोठे जे लाईट लावले होते ना ते बंद केले. आणि माझ्या जाऊबाईनी, माझी छोटी जाऊ आहे ती, तिने आणि मी ना सगळे किडे झाडून काढले पहिल्यांदा आणि मग नंतरून असं बसायला टाकलं सगळ्यांना. किडे तर गेले, किड्यांचा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झाला. मग त्यानंतर ना मग हळूहळू सगळे माणसं येत होते आणि मग वरदचं फोटो सेशन चालू केलं. केक पण मी लगेचच आणून ठेवला होता, कारण मग केकचे पण फोटो निघतात. आणि अचानक ना लाईटच गेली. तर हा वरदच्या बड्डेला आलेला दुसरा अडथळा की लाईटच गेली. आणि लाईट गेल्याच्या नंतर मग काय करायचं ते सुचेना. मग सगळ्यांनी मोबाईलच्या टॉर्च लावल्या. नंतरून मग ज्यांची फोर व्हीलर होत्या त्यांच्या फोर व्हीलरच्या लाईट लावल्या आणि मग त्या लाईटवरतीच आम्ही बड्डे तयार करायला घेतला, कारण ऑलरेडी ना खूप उशीर झाला होता. बड्डे 8च्या पुढं चालू झाला आणि मग नंतर माणसं पण ना बराच वेळ बसलेले होते. त्यामुळे मग म्हटलं लवकर लवकरच करून घेऊ म्हणून इकडे एक गाडी लावली फोर व्हीलर आणि त्या फोर व्हीलरच्या लाईटवरती वरचा इथं बड्डे चालू होता. आणि इथं मग सगळ्यात आधी आमच्या आजी उठल्या. तर सगळ्यात पहिला मान आमच्या आजींना दिला आणि मग आजी उठल्या हळदी कुंकू लावण्यासाठी. आणि आम्ही लाईटीची वाटच पाहत होतो. आम्ही म्हणत होतो की लाईट यायला पाहिजे, यायला पाहिजे. तर थोड्या वेळ ना असंच बड्डेचं सेलिब्रेशन चालू होतं अंधारामध्येच. तर गाडीच्या लाईटमध्ये थोड्या वेळ ती असंच चालू होतं. त्यानंतर अचानक मग लाईट आली आणि लाईट आल्यावरती खूप भारी वाटलं. सगळेच खुश झाले, आम्ही पण खुश झालो की आता लाईट येणार म्हणून. आणि लाईट आली. लाईट आली पण त्यानंतर ना मग सगळ्यांनी इथं वरदला ओवाळायला सुरुवात केली. आणि वरदला ह्या वर्षी ना खूप चांगलं कळतं, म्हणजे तो 5 वर्षाचा झाला आहे, त्यामुळं बड्डे वगैरे हे सगळं त्याला कळतं. तसं तर आम्हाला त्याचा बड्डे करायचा नव्हता, पण म्हटलं चला शेवटचा बड्डे आहे, कारण त्याचे इथून मागचे सगळे बड्डे ना असेच झालेत. त्या बड्डेची स्टोरी मी थोडक्यात सांगते तुम्हाला की त्याच्या पहिल्या बड्डेपासून काय काय कसं कसं झालं ते. तर वरदचा जन्म हा कोरोनामधला आहे. कोरोनामध्ये वरदचा जन्म झाल्यामुळे ना आम्ही त्याला जास्त काय बाहेर कधी काढलंच नाही घरातून, घरातच ठेवायचो. त्यानंतर त्याचा पहिला बड्डेसुद्धा आम्ही घरातच केला, फक्त घरातल्याच माणसांमध्ये. त्यावेळेस पण आजीबाबा नव्हते, आम्ही पुण्यालाच होतो. त्यामुळं मग फक्त आम्ही, आमच्या शेजारच्या दोन फॅमिली आणि आम्ही दोघे, असं आम्ही त्याचा बड्डे केला. त्यानंतर दुसरा बड्डे वरदचा आम्ही गावाला केला. पहिला बड्डे वरदचा झाला नाही म्हणून आजीबाबाची हौस की वरदचा मोठा बड्डे करायचा, म्हणून मग दुसरा बड्डे आम्ही वरदचा गावाला केला. पण त्याला जास्त माणसांची सवय नसल्यामुळं तो खूप म्हणजे खूप रडला एवढ्या माणसांना पाहून. आणि अक्षरशः त्याने ना जुन्या कपड्यांवरती बड्डे केला. मीच त्याला घेऊन बसले होते आणि त्याने नवीन कपडेसुद्धा घालून दिले नाही. आजीबाबाने त्याला कपडे वगैरे आणले होते नवीन, ते पण त्याने घालून दिले नाही. अक्षरशः जुन्या कपड्यांवरती बड्डे केला आणि त्या बड्डेचा एकही फोटो माझ्याकडं नाही आहे. फोटोग्राफर होता पण त्या फोटोग्राफरने आम्हाला ना फोटोज दिले नाही. ॲडव्हान्स पण दिला होता तरी फोटो नाही दिले. असं करतात काही काही लोकंसुद्धा. तर वरदच्या बड्डेसाठी इथं ना पहा पोलीस आणि पोलीस पण आलेले होते. तर ते मामा वगैरे होते आणि बरेचसे लोक आलेले होते. तर मग त्यांना जायचं होतं. त्यामुळं मग सगळ्यात आधी ना त्यांचे फोटो वगैरे काढून घेतले वरदसोबत. तर वरदचे पप्पा इथं आम्ही माईक पण लावलेला होता आणि अँकर तर वरदचे पप्पाच होते. वरदचे पप्पाच अँकरिंग वगैरे करत होते. आणि वरदचा तिसरा बड्डे जो आहे ना, तिसऱ्या बड्डेची स्टोरी सांगते. तिसरा बड्डेसुद्धा आम्ही इकडं पुण्यालाच केला. तो पण छोटासाच केला, कारण आमचा असा विचार होता की वरदचा पाचवा बड्डे आहे ना, तो आपण खूप छान आणि खूप मोठा करायचा. त्यावेळेस त्याला खूप छान असं कळेल. आणि आम्ही जसं ठरवलं होतं ना तसं ना काहीच झालं नाही, तरी पण बऱ्यापैकी छान झाला वरदचा बड्डे. पण आम्ही जे जे ठरवलं होतं ना की असं करायचं तसं करायचं, तसं हे काहीच झालेलं नाही. पाहिजे तेवढा ग्रँड बड्डे नाही झाला वरदचा, पण छान झाला बड्डे. तर आमच्या वरदचा चौथ्या बड्डेची स्टोरी अशी आहे की वरदचा चौथ्या बड्डेच्या वेळेस आम्हाला सुतक होतं, म्हणून ना चौथा बड्डेसुद्धा वरदचा फक्त घरामध्ये छोटासा एक केक आणून कापला. त्याचा पण व्हिडिओ आहे वाटतं मी टाकलेला. तर असा झाला. म्हणून मग पाचवा बड्डे ना त्याचा मोठा करायचा होता. पहिल्यांदा तर नाही हो नाही हो चाललं होतं, पण शेवटी म्हटलं चला त्याचा आता शेवटचा हा बड्डे मोठा करू, त्यानंतर काय घरात केलं तरी काय नाही. आणि लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांच्या फ्रेंड्सचे बड्डे पाहिले की त्यांना पण वाटतं आपला पण असंच बड्डे करावा. तर वरदने त्याच्या एक दोन फ्रेंड्सचे बड्डे पाहिलेले होते ना, तर वरद म्हणायचा माझा बड्डे पण असंच करायचा, माझ्या बड्डेला पण असे कार्टून लावायचे. त्यामुळं ना मग म्हटलं चला वरदचा हा बड्डे ना आपण छान सेलिब्रेट करूया. तर वरदच्या बड्डेच्या दिवशीच ना माझ्या मिस्टरांची आत्याची मुलगी आहे ना, तिचा पण बड्डे असतो. तर त्या ताईंचा बड्डे पण आम्ही सेलिब्रेट केला. तर तर त्या पण आलेल्या होत्या आणि त्यांचा पण बड्डे होते. मग सगळ्या माम्या इथं त्यांना, म्हणजे त्यांच्या सगळ्या मामी आहेत ना, त्या इथं त्यांना औक्षण करण्यासाठी उठल्या आणि सगळ्या मामा पण त्यांचे जवळ उभे राहिले. आणि ताईंचा पण बड्डे इथं सेलिब्रेट केला आणि वरदचा आणि ताईंचा असं एकत्र बड्डे इथं सेलिब्रेट झाला. आणि जेवणाला ना आम्ही पावभाजी ठेवलेली होती आणि भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे ना सगळे म्हणत होते की आता आवर्त घ्या, आवर्त घ्या. पण ना खूप असं कार्यक्रम असेल ना खूप उशीर होतो, कारण की वरद आता मोठा आहे, 5 वर्षाचा आहे, तो काही रडत नाही. त्यामुळे जेवढ्या काही बायका होत्या तेवढ्या सगळ्या हळदी कुंकू लावायला उठल्या होत्या, त्यामुळं भरपूर वेळ झाला होता. आणि त्यानंतर ताईचा पण बड्डे करायचा होता, मग ताईंचा बड्डे इथं करायला मग आणखी वेळ झाला. तर तरी पण छान असा बड्डे झाला वरदचा. तर वरदच्या बड्डेची अशी स्टोरी होती थोडक्यात. तर ज्यांना ज्यांना बोलवलं होतं ते सगळे आले होते, काही जण आले नव्हते. ठीक आहे, ज्यांना यायला जमलं ते आले, ज्यांना नाही जमलं ते नाही आले. पण खूप सुंदर असं वरदच्या बड्डेचं सेलिब्रेशन झालं इथं. तर नंतर सगळे माणसं वगैरे जेवण करायला बसले. तर वरदचं बड्डे ना, तर ना वरद पण आता कंटाळायला लागला होता, कारण दिवसभर झोपलेला नव्हता आणि कंटिन्यू एका जागी बसून होता तो 1-2 तास. त्यामुळे आता त्यालाही भरपूर कंटाळा यायला लागला होता आणि त्याने पण ना तोंड खूप बारीक केलं होतं, पण फोटोसाठी तरी तो हसत होता. त्याच्यासाठीच हे सगळी माणसं आलेली होती हे त्याला माहीत होतं, त्यामुळे तो ना छान असा हसत होता. तर इथं बड्डे आमचं सेलिब्रेशन चालू होतं. ना इथं वरदचा बड्डे सेलिब्रेट झाला आणि वरद ना माझ्या सासरी घरात पहिलाच आहे, त्यामुळं ना वरद सगळ्यांचा लाडका आहे. सगळेच जण वरदचे ना खूप म्हणजे खूप लाड करतात. पण तरी जर थोडक्यात सांगायचं झालं ना तर सगळेच लाड करतात, काका, मावशी, आत्या, मामा, चुलते सगळे लाड करतात. पण आमच्या दोघांनंतर जर वरदला सगळ्यात जास्त कुणी जीव ओवाळून टाकत असेल ना तर ते त्याचे आजीबाबा आहे. आणि ह्या वरदच्या 5व्या बड्डेमध्ये ना त्याच्या आजीबाबाचाही तेवढाच वाटा आहे जेवढा आईवडील म्हणून आमचा आहे. कारण की त्यांची इच्छा होती की वरदचा बड्डे ना त्यांच्या डोळ्यासमोर असा मोठा व्हावा आणि आमची इच्छा होती की वरदचा बड्डे त्याच्या आजीबाबांसोबत आणि त्याच्या आपल्या माणसांसोबत व्हावं. म्हणूनच मग त्याचा बड्डे आम्ही गावाला केला आणि आजीबाबा पण खूप खुश झाले आणि आम्ही पण खूप खुश झालो की वरदचा बड्डे छान झाला आणि एवढ्या सगळ्यांचे आशीर्वाद वरदला मिळाले. भरपूर तरी पण भरपूर लोक आले नाहीत, कारण की शेजारीच एक लग्न पण होतं, तिकडे लग्नाला काही माणसं गेलेली होती, त्यामुळं पण तरी पण भरपूर जण आलेले होते. तर मग वरदचे पप्पा आणि मी आम्ही वरदच्या शेजारी थांबून केक कट केला. तर असं झालं वरदच्या बड्डेचं सेलिब्रेशन. आणि बड्डेचं सेलिब्रेशन झाल्याच्यानंतर सगळेजण जेवायला बसले. त्यानंतर आम्ही केक घरामध्ये घेऊन आलो आणि आम्ही केक कट करायला सुरुवात केली. तर भरपूर मोठा केक आणला होता, 1.5 किलोचा केक होता, त्यामुळं भरपूर केक होता.
सगळे केकचे पीसेस केले आणि त्यानंतर मग बाहेर वाटायला दिले. तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, सगळ्यांचं, आमचं पण जेवण झालं. आणि सगळं जेवण झाल्याच्यानंतर घरामध्ये आणि वट्ट्यावरती एवढा सगळा पसारा झालेला होता. सगळी जेवणाची भांडी जिथल्या तिथं पडलेली होती, ती आम्ही रात्रीच्या 11-12 वाजेपर्यंत व्यवस्थित सगळी केली. दुसऱ्या दिवशी वरद सकाळी झोपेतून उठला आणि म्हटला, मला काय काय गिफ्ट आलेत पाहिजे. आणि त्याची एक्साइटमेंट एवढी की आजीला घेऊन बसला आणि दोघं आजी ते पाहत होते गिफ्ट काय काय आले, काय काय नाही. तर दोघांचं चाललं होतं गिफ्ट पाहायचं आणि वरदला प्रत्येक गिफ्ट ओपन करून पाहायचं होतं. तर त्याला भरपूर असे ड्रेसेस आलेले होते बड्डेला आणि कुणी कुणी पैसे पण दिले होते त्याला हातामध्ये. तर असा झाला वरदचा पाचवा बड्डे सेलिब्रेशन. खूप सारे प्रॉब्लेम आले त्यातून, पण खूप छान असा बड्डे झाला. आणि वरदचा पाचव्या बड्डेची जी आमची इच्छा होती ना की चांगला करायचा, मोठा करायचा, तो पण झाला. आणि वरदला खायला कॅडबरी सेलिब्रेशनसुद्धा खूप आलेले होते. तर असा होता वरदचा बड्डे. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक अँड सबस्क्राईब.